आपली सांगली होती बहुत चांगली, परंतु सत्तेसाठी दलबदलू राजकारण्यांनी केली तिची पुरती दाणादाण, झाली पूर्ण तिची पिछेहाट. आता गतवैभव मिळवून देण्यासाठी आणि सांगलीच्या विकासासाठी धावू द्या आपल्या हक्काच्या सुवर्णाताई गायकवाड. बस झालं आता विकासाचा पोरखेळ. सांगली लोकसभा मतदारसंघातून अपक्ष धडाडीचे उमेदवार सुवर्णाताई गायकवाड यांना देऊ साथ, आणू सर्व मिळून विकासाची नवी पहाट.
आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
बीड जिल्हा लिंबा गणेश येथे आज रोजी सायंकाळी 5:30 वाजता मांजर सुंबा ते पाटोदा राष्ट्रीय महामार्गावर लिंबा गणेश परिसरात संगीत शाळेजवळ संगीत शाळेचे संचालक महादेव जगदाळे यांनी चारचाकी वाहनाच्या धडकेत एक शिंग तुटलेले व एक पाय मोडलेल्या गंभीर जखमी अवस्थेत काळवीट दिसून आले. जगदाळे यांनी लिंबा गणेश येथील विक्रांत वाणी यांना कल्पना दिली. विक्रांत वाणी हे लिंबा गणेश पोलीस चौकीचे पोलीस हेड संतोष राऊत व बाबासाहेब डोंगरे यांच्यासोबत घटनास्थळी भेट दिली. जखमी काळवीटला स्कॉर्पिओ गाडीत घेऊन ग्रामपंचायत कार्यालयासमोर आणण्यात आले. डॉक्टर गणेश ढवळे यांनी वनपरिक्षेत्र अधिकारी बीड अशोक काकडे, वनरक्षक डोळस मॅडम यांच्याशी फोनवरून संपर्क करून जखमी काळविटाची कल्पना दिली. डोळस यांनी वनविभागाची गाडी गेवराई येथे गेल्याने पोहोचू शकत नसल्याचे सांगितले. विक्रांत वाणी यांनी स्वतःच्या स्कॉर्पिओ गाडीतून काळविटाला औषधोपचारासाठी घेऊन गेले. त्यांच्या समवेत संतोष वाणी आणि वनकर्मचारी अनिल शेळके हजर होते. अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.